जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. नवव्या दशकातील चौथा समास जाणपणनिरूपण आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहत आहे. नक्की जाणणं म्हणजे काय याविषयी समर्थ आपल्याला प्रतिपादन करतायत. पण ती गोष्ट समजावून सांगताना समर्थांनी व्यवहारदृष्ट्या जाणण्याला सुद्धा महत्त्व असतं आणि ते कसं असतं हे आपल्याला पटवून दिलं. उदाहरणार्थ, जो काही प्रयत्न करत नाही, जो काही कष्ट करत नाही, जो काही काम करत नाही, उद्योग करत नाही, त्याचं जीवन ज्याप्रमाणे व्यर्थ आहे, तसंच साधन मार्गावरती जर आपण असू पण साधना करत नसू तर आपलं जीवन व्यर्थ आहे. नरदेहाचं जर कल्याण करून घ्यायचं असेल तर सद्गुरुपदिष्ट साधना अनिवार्य आहे. पण साधना मिळूनही आपण साधना केली नाही तर आपल्यासारखे करंटे आपणच. समर्थ वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला समजावून सांगतात की खरं जाणणं काय आहे आणि जाणत्यालाच कशी किंमत आहे. जसं व्यवहारात ज्याला काही कळत नाही, ज्याच्यापाशी अज्ञान आहे, ज्याच्यापाशी शिक्षण नाही, अनुभव नाही, काम नाही, त्याला कोणी विचारत नाही, तसंच परमार्थामध्येही आहे. अध्यात्मविद्या ही सर्व विद्यांची विद्या आहे खरं म्हणजे. आता त्या मार्गामध्ये येऊन त्या बाजूनं आपण जर साधनेचे कष्ट केलेच नाहीत तर ती विद्या व्यर्थ गेल्यासारखी नाही का? जे जाणायचं आहे ते स्वरूप कुठे बाहेर नसून आपल्याच आत आहे. पण आपण मायेच्या कचाट्यात सापडल्यामुळं आपलं स्वरूप आपल्याला कळत नाही. त्यामुळं आपल्याकडे एक प्रकारे अज्ञान आलेलं आहे. जे ब्रह्म आहे ते कुठे गेलेलं नाही, कुठून येणार नाही, ते आहे तिथेच आहे. तरी पण समर्थांनी एकदा स्पष्टपणे सांगितलं की माया ब्रह्म ओळखावे. यामध्ये खरं म्हणजे ओळखायचं आहे ते मायेला, कारण ब्रह्माला जर ओळखायला गेलं तर आपणच ब्रह्मरूप होतो. ब्रह्माला वेगळेपणानं ओळखायची गरजच नाही आहे खरं म्हणजे. माया जर ओळखता आली तर तिथेच मायेचा ऱ्हास होतो आणि मायेचा ऱ्हास झाला, मायेला मरण आलं की तिथेच ब्रह्मानुभूती ठरलेली आहे. या विषयाकडे आपण कालच्या निरूपणात सूक्ष्मपणे पाहिलं. हे जे माया ब्रह्माचं जाळं आहे ते उकळण्यासाठी आधी आपण साधनेमध्ये जागृत होणं गरजेचं आहे. आपण देह नाही, आपण हे मन नाही, बुद्धी नाही, तर्क नाही, चित्त नाही, अंतःकरण नाही, काहीही नाही. आपण जर काही असू तर आपण आत्मस्वरूपच आहोत. सद्गुरूंनी हा मुख्य उपदेश आपल्याला दिलेला आहे खरं म्हणजे, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करून केवळ यांत्रिकपणे साधना करत राहतो.
आपला भ्रम आपल्यापाशीच राहतो आणि साधनाही आपण केली असाही भ्रम आपल्या पदरात पडतो. म्हणजे असलेला अभिमान जाण्याऐवजी आणखीनच वाढतो. एकूण काय तर आपल्याला पहिल्यांदा आपला अभिमान टाकण्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. हा अभ्यास करत करत गुरुपदिष्ट साधनेमध्ये राहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला मायेचं स्वरूप कळून येईल. आपण कसे वेगळे आहोत हे कळलं की आपली कुठे फसवणूक होते हे कळून येईल. एकदा ती कळून आली की आपण त्या मायेच्या कचाट्यात न सापडता सहजपणे आपल्या स्वरूपापर्यंत पोहोचू. समर्थ म्हणतायत, म्हणून जाणणे नव्हे सामान्य, जाणता होईजे सर्वमान्य, काहीच नेणता अमान्य सर्वत्र करीती. सरळ सरळ जर ओवीचा अर्थ पाहिला तर तो असा आहे की सामान्य समजू नये ज्ञानाला. ज्ञानी माणसाला सगळे लोक मानतात, पण जो अज्ञानी आहे, ज्याला काही कळत नाही, त्याला कुणीही मानत नाही. पण याचा अर्थ अलीकडे जो आपण विषय पाहिला त्याला जोडून पाहणं गरजेचं आहे, कारण ओवीची सुरुवात म्हणून अशा शब्दानं आहे. आधी जे प्रतिपादन केलेलं आहे म्हणून असं आहे असं समर्थांनी विधान केले. माया आणि ब्रह्माची फोड करून त्यातील मायेला जाणून घेऊन जो ब्रह्माला ओळखण्याचा अभ्यास करतो तो साधक असतो, आणि जो ओळखतो तो जाणता असतो. त्यांना आता जे जाणायचं ते जाणलं. आता मायेचं अस्तित्व आपल्यापासून वेगळं झालं, कारण आपण ब्रह्मापाशी स्थिर झालो या भूमिकेवरती तो राहतो. समर्थ म्हणतायत ही सामान्य गोष्ट नाही, कारण सामान्य प्रवाह ज्या दिशेनं वाहत आहे त्या दिशेच्या उलट दिशेला जाऊन केलेला हा प्रवास आहे. आपण सर्व जीव खरं म्हणजे प्रवाह पतित आहोत. असं पहा, एखादी नदी वाहत असते, त्या नदीमध्ये आपण एखादा कागदाचा कपटा किंवा वाळलेलं एखादं पान टाकलं तर त्या प्रवाहाबरोबर ते पान वाहत जातं. आता हे सामान्य वाहणं आहे, पण जर महापूर आलेल्या नदीचा रुद्रावतार आपण पाहिला तर ती घरांना, झाडांना, जे कोणी तिच्या आडवं येईल त्याला आपल्याबरोबर घेऊन वाहत जाते. अशा तऱ्हेनं आपण वासनेच्या नदीमध्ये प्रवाह पतित झालो आहे. कितीही आपण प्रयत्न केला आपली वासना अडवण्याचा, तरीही आपण या प्रवाहात अक्षरशः फरफटत जातो. एखादा मंत्री जर पूर परिस्थिती बघायला आला तर तो हेलिकॉप्टरमधून खालचं सगळं दृश्य पाहतो, वेगळेपणानं पाहतो.
साधक जो आहे तो असं मायेला वेगळेपणानं पाहायला शिकतो. मग तो प्रवाहामध्ये राहील, पण देहरूपानं राहील. वस्तुस्थितीनं म्हणजे जाणीवेनं तो देहापासून वेगळा राहील. त्याला त्या प्रवाहाची बाधा होणार नाही. आणि ही अर्थातच सामान्य गोष्ट नाही, कारण आपली जाणीव आपल्या देहाशी चिकटून आहे, आत्म्याशी नाही, स्वरूपाशी नाही, भगवंताच्या नामाशी नाही. जिथे देह आहे तिथेच आपण आहोत आणि भगवंत मात्र देहापासून वेगळा आहे. म्हणजे जिथे भगवंत आहे तिथे आपण नाही. मग देहाबरोबर जर आपण असू तर आपण प्रवाह पतित आहोत, पण भगवंत जिथे आहे तिथे जर आपण असू तर आपल्याला प्रवाहाचा कोणताही परिणाम नाही. आणि हे साधण्यासाठी आधी आपली जाणीव देहातून काढून आत्मस्वरूपाकडे लावावी लागते, भगवंताच्या नामाकडे लावावी लागते. आणि हा प्रवास उलट दिशेचा आहे. सहजता आज आपल्यासाठी जर काही असेल तर ती म्हणजे वासनेत वाहत जाणे, आणि संतांसाठी सहजता काही असेल तर ती म्हणजे भगवंताचा होऊन राहणे. आपण एका दिशेला आणि संत एका दिशेला अशी आत्ताची परिस्थिती आहे. आपली असलेली ओढ काढून ती आपण आपल्याच आत वळवून आपल्या स्वरूपाकडे लावणे, हे करण्यासाठी साधकाला जे साधनेचे कष्ट करावे लागतात त्यामुळेच जाणणं हे सामान्य राहत नाही, ती असामान्य गोष्ट ठरते. म्हणून समर्थ म्हणतात, जाणणे नव्हे सामान्य, आणि जो असा स्वतःला जाणतो तो सर्वमान्य होतो. समर्थ म्हणतायत, जो अज्ञानी राहतो, काहीच नेणता अमान्य सर्वत्र करीती, मग त्याला कुणीही मानत नाही. याचाच अर्थ असा की जसं व्यवहारामध्ये काही न कमवणाऱ्याला, कष्ट न करणाऱ्याला, काही प्राप्त न करणाऱ्याला, अज्ञानी राहणाऱ्याला किंमत नाही, तसंच परमार्थामध्ये नरदेह असून आत्मप्राप्ती जर केली नाही तर त्याला काही किंमत नाही. हे सर्व पटवून देण्यासाठी अनेक दाखले समर्थ आता आपल्याला देत आहेत. ते एक एक करत आपण पाहूया. पदार्थ देखोन भूत भावी, नेणते झडपोन प्राण ठेवी, मिथ्या आहे उठा ठेवी, जाणते जाणती. समजा अंधारामध्ये एक वस्तू पडलेली आहे आणि त्या वस्तूला जर मी भूत मानलं तर त्या माझ्या मानण्यामुळं मला ते भूत झपाटतं आणि प्रसंगी मनुष्य प्राणालाही मुकतो. आता तिथे भूत आहे का? पण मी माझ्या कल्पनेनंच, माझ्या मानण्यानंच तिथं भूत आणून ठेवलं. आता एकदा तिथे भूत आलं की त्याची बाधा झाली आणि एकदा बाधा झाली की मग प्राणही जाईल, काही सांगता येत नाही. मनोरोगच एक प्रकारचा. समर्थ म्हणतायत, ही सगळी भानगड केवळ अज्ञानामुळे झाली, खोट्याचा खेळ झाला.
जो मनोरोगी नाही त्याला मनोरुग्णाची परिस्थिती कळून येते. तो भ्रमात आहे हे कळून येतं. काहीही असत नाही पण काही आहे असं मानून तो अक्षरशः वेडा होतो. इंग्रजीमध्ये हॅल्युसिनेशन्स म्हणतात तशातला तो प्रकार. किंवा याचंच प्रमाण वाढलं तर स्किझोफ्रेनिया नावाचा आजार होतो. पण जो आजारी नाही त्याला स्किझोफ्रेनिया काय आहे हे कळून येतं. पण ज्याला तो झालेला आहे तो त्याचा भर आला की त्याच समजुतीमध्ये राहतो. जे भासात्मक जग आहे ते त्याच्यासाठी खरं असतं. पण जो पूर्णपणे बरा आहे, उत्तम मानसिकतेमध्ये आहे, त्यालाही कळून येतं की तो भासामध्ये जगत आहे. तसंच अज्ञानी माणसांचं आहे असं समर्थ पटवून देत आहेत. जो जाणता आहे तो अज्ञानी मनुष्याला ओळखतो किंवा अज्ञानाला ओळखतो. जाणते जाणती असे सुंदर शब्द समर्थ वापरतात. जाणत्यास कळे वर्म, नेणत्याचे खोटे कर्म, सकळ काही धर्माधर्म जाणता कळे. किती सुंदर ओवी आहे पहा. जाणत्यास कळे वर्म, अर्थ उघड आहे. खरं वर्म आहे आत्मस्वरूप. ते जाण त्याला कळलेलं असतं. खरा करता कोण आहे हे त्याला कळलेलं असतं. असं पहा, एक मोठी कंपनी आहे. त्या कंपनीचा एक मालक आहे. त्या मालकाचं जे ज्ञान आहे, जो अनुभव आहे, त्यामुळे कंपनी उभी राहिलेली आहे. त्यानं आपल्या हाताखालच्या माणसाला काम कसं करायचं हे शिकवलेलं पण आहे. आता एकदा असं होतं की बाहेरच्या दुसऱ्या कंपनीतील लोक या कंपनीमध्ये येतात आणि जो हा वर्कर आहे त्याचं खूप कौतुक करायला लागतात. कौतुक तो ऐकून घेतो, पण मनामध्ये तो जाणून असतो की मी जे काही काम केलेलं आहे ते मला माझ्या साहेबानं शिकवलं म्हणून मी केलेलं आहे. खरा करता माझा साहेबच आहे. आता हे ज्याला कळलं त्याला खरं वर्म कळलं जीवनाचं. आपण कुणी नाही, आपण म्हणजे देहरूपानं, मनरूपानं, बुद्धिरूपानं, चित्तरूपानं कुणीही नाही. आपल्या या सर्व गोष्टी हालचाल करतात कारण आत आत्मा वस्ती करून आहे म्हणून. आता हे ज्याला पहिल्यांदा कळलं आणि पटलं आणि त्या आत्म्यापर्यंत जाण्याचा ज्यानं निश्चय केला तो साधक होईल. आणि साधकावस्थेमध्ये साधना करून खरोखर त्या आत्म्याला जर जाणलं तर तो जाणता होईल. असा जो जाणता झाला त्याला वर्म साहजिकच कळणार. समर्थ म्हणतायत, मग नेणं त्याचे खोटे कर्म. खोटे कर्म याचा अर्थ जाणत्याला जे वर्म कळलं ते वर्म न जाणल्यामुळं तो मी करता भावानं कर्म करत राहतो. आणि असं कर्म केलं तर कधीही ते धर्मानं घडत नाही. समर्थ म्हणतायत, खरा जर काही धर्म असेल किंवा अधर्म असेल तर तो जो जाणता आहे त्यालाच कळतो.
जाणलेलं नसल्यामुळं, वर्म कळलेलं नसल्यामुळं एक प्रकारे अधर्मामध्ये राहून, खोट्या कर्मामध्ये राहूनच नेणता व्यक्ती राहतो, अज्ञानी व्यक्ती राहतो. समर्थांनी पुढे स्पष्टीकरण दिलंय पहा, किंवा परिणाम सांगितलाय. नेणत्यास यम यातना, जाणत्यास काहीच लागेना, सकळ जाणोन विवंचना करी तो मुक्त. नेणत्याला यमयातना होणार साहजिक आहे. यमयातना होतील म्हणजे कुणीतरी बाहेरून दंड देईल असा अर्थ लावू नये. यमयातनाचा अगदी थोडक्यात अर्थ असा की जन्ममरणाचा फेरा चुकत नाही, संसार चक्र चुकत नाही. या चक्रामध्येच सुखदुःख आहेत आणि त्याच यमयातना आहेत. जर मी देहच आहे आणि मीच करता आहे तर मग कर्मफळही चिकटलं. कर्मफळ चिकटलं तर ते फळ भोगायला यावंही लागणार. मग हा फेरा कदापि चुकत नाही. समर्थ म्हणतायत, पण जो जाणता आहे त्याला काहीच लागत नाही. जसं कमळाचं फूल, त्याची पानं, त्याला कुठं पाणी लागतं? जसं ते पाण्यात राहून पाण्यापासून वेगळं राहतं, तसा जाणता कर्मांमध्ये राहतो पण कर्मापासून वेगळा राहतो. सकळ जाणून विवंचना करी मुक्त. आपल्या स्वरूपाला ओळखून तो कर्मामध्ये राहतो. कमळाच्या फुलानं आपलं कमळपण टाकलं असं कधी संभवत नाही. कमळ ते कमळच राहणार आणि गुलाब तो गुलाबच राहणार. त्याप्रमाणे जो जाणता आहे तो सगळ्यात राहतो, पण स्वतःच्या अंगाला काही लागून घेत नाही. त्यामुळे त्याला यमयातना नाहीत. देह दोघांनाही आहे, पण नेणत्याच्या बाबतीत मी करता हा भाव आहे. खोटं कर्म येऊन चिकटलेलं आहे आणि अर्थातच त्याबरोबर यमयातना चिकटलेल्या आहेत. नेणता काही राजकारण अपमान करून घेती प्राण, नेणता कठीण वर्तमान समस्तास होय. म्हणून या नेणणे खोटे, नेणते प्राणी ते करंटे, जाणता विवरता तुटे जन्ममरण. खरं म्हणजे नेणता जो आहे त्याला काहीच कळत नाही. व्यवहारात जसं अज्ञानी माणसाला त्रास भोगावे लागतात, तसंच परमार्थामध्ये जर आपण आपलं स्वरूप जाणून घेतलं नाही तर आपल्या पदरात आपल्या साधनेचाही अभिमान येईल आणि आपल्या कर्मांचा कर्तेपणाही राहील. साधना ही सुद्धा एक प्रकारे कर्मच आहे. मग मी करता असा भाव जर सर्वच कर्मांमध्ये असेल तर तो साधनेमध्येही येणार. मग पहा, मी कसं नामस्मरण केलं, मी कसा संकल्प केला, किंवा मी कशा यात्रा केल्या, मी कसं पारायण केलं, मी किती वर्ष मौनात राहिलो आणि मी माझं ब्रह्मचर्य कसं टिकवून ठेवलं.
म्हणजे पहा, खरं पाहता साधनेनं आपला मीपणा टाकता आला पाहिजे, पण तो मीपणाच साधनेमध्ये आणतो आणि स्वतःचा सर्वनाश करून घेतो, असं हे नेणतेपण आहे. समर्थांनी इथं राजकारण असा शब्द वापरलेला आहे. त्याचा अर्थ जगातील राजकारण नव्हे, आपलं जे जीवन आहे ते एक प्रकारे राजकारणच आहे. एका पद्धतीनं आपणही आपल्या जीवनामध्ये राज्यकर्तेच असतो, आपल्या जीवनाचे राजे असतो, आपल्या जीवनाचे मालक असतो. आपली निर्णय क्षमता, आपला निश्चय, आपल्या मनातील विचार या दिशेनं आपलं आयुष्य घडत असतं. त्या अर्थानं आपण राजेच झालो नाही का? समर्थ म्हणताहेत, जो नेणता असतो, अज्ञानी असतो, त्याला आपलं आयुष्य कोणत्या दिशेनं न्यायचं हेच कळत नाही. हे कळून घेणं गरजेचं आहे. ती दिशा संत संगतीमध्ये कळते. जसं योग्य दिशा कळली नाही तर एखादा मनुष्य प्रवासच करू शकणार नाही. जो मुक्काम आहे तिथे न पोचता भलत्याच ठिकाणी निघून जाईल. तसं नेणं त्या व्यक्तीचं होतं आणि स्वतःच स्वतःचं तो नुकसान करून घेतो. समर्थ म्हणतायत, म्हणून नेणपण हे खोटं आहे. नेणपण ज्याच्याजवळ आहे, अज्ञान ज्याच्याजवळ आहे, तो प्राणी अक्षरशः करंट आहे. पण हे अज्ञान जर त्यानं टाकलं तर त्याचं जन्ममरण तुटेल. मग आता हे अज्ञान टाकता कसं येणार? अर्थातच आत्मानात्मविवेक त्याला करावा लागेल आणि अर्थातच त्यासाठी संत संगती लागेल, सद्गुरू लागतील. अशा तऱ्हेनं कोणत्याही प्रकारे परमार्थ विषय प्रतिपादन केला तरी शेवटी सद्गुरूंपाशी येऊन गाडी थांबते. सद्गुरूंशिवाय, त्यांच्या कृपेशिवाय परमार्थ शक्य नाही. ज्या नेणतेपणामध्ये आपण आहोत त्याची जाणीवच आपल्याला असत नाही. मगाशी आपण वेड्या व्यक्तीचं उदाहरण पाहिलं नाही का? त्याला जर कळलं की तो वेडा आहे तर तो वेडा कसला? वेडाच्या भरामध्ये त्याला हे लक्षातच येत नाही की आपण वेडे आहोत. तो जो भास अनुभवतो तेच त्याच्यासाठी सत्य असतं. पण जो सत्यामध्ये आहे त्याला भास कळून येतो. त्याच्याजवळ जावं आणि आपला भास दूर करावा हा एकमेव मार्ग राहतो नेणतेपणातून बाहेर येण्याचा. समर्थ म्हणतायत, एकदा जर तुम्ही नेणतेपणातून बाहेर आला तर जन्ममरणाची परंपरा तुटून जाते. जाणता विवरता तुटे जन्ममरण. पुढे आता समर्थांनी कशा पद्धतीनं विषय मांडलेला आहे तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.